आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे संगमनेर तालुक्यातील एका इस्माला तीन महिलांनी भुलवून त्याचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन लाखो रुपये उकळणाऱ्या तीन महिलांवर अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे अकोल्यातील अगस्ती आश्रमाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पीडित इस्माकडून पैसे घेताना अकोले पोलिसांनी प्राजक्ता रावसाहेब मुंगसे या महिलेला रंगे हात ताब्यात घेतले तसेच तिला मदत करणाऱ्या कविता विशाल विधाते आणि छाया संजय धुमाळ या दोन महिलांसह प्राजक्ता मुंग अकोले पोलीस ठाण्यात विविध कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान अशा घटना मोठ्या प्रमाणावर घडत असून पीडित पुरुषांनी अकोले पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा तुमचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे आवाहन अकोले पोलीस ठाण्याचे पी आय मोहन बोरसे यांनी केले आहे आज रोजी संगमनेर तालुक्यातील एक इसम पोलीस स्टेशन आला व त्यांनी सांगितले की संगमनेर येथील काही महिला तसेच अकोल्यातील काही महिला व सिनरतील महिला यांनी त्या प्रेमाच्या जाळात ओढून त्याच्याकडून जवळपास चौऱ्याऐंशी हजार रुपये उकळलेले आहेत आणि शेवटचे सोळा हजार रुपये देणे बाकी आहेत हा प्रकार आम्ही सविस्तर त्यांनी जी माहिती दिली ते आम्ही सविस्तर समजून घेतली आम्हाला तात्काळ लक्षात आले की हा हानी ट्रॅपचा प्रकार आहे त्यानंतर त्याचे जे सहा हजार रुपये देणे बाकी होते तर त्यांना आम्ही पैसे दिले सहा हजार रुपये त्यानंतर आम्ही पाच पाचशे ज्या दराच्या बारा नोटा दिल्या त्याच्या आम्ही म नंबर वगैरे रेकॉर्ड केले त्याचा पंचनामा बनवला आणि सदर महिला उरलेली रक्कम घेण्यासाठी येणार होती त्या ठिकाणी तो त्याला पुढं पाठवलं नंतर आमचे पोलीस पथक म्हणजे त्या महिलासुद्धा होत्या ते पाठवलं त्यानंतर ते सहा हजार रुपये स्वीकारताना सदर महिलेला आम्ही तात्काळ ताब्यात घेतले ताब्यात घेऊन पोलिसनं आणलं आणि तिला सविचारपूस केली असता तिने सांगितले की या हानी ट्रॅपचा हा जो प्रकार झालेला आहे यामध्ये तिचं स्वतःचं नाव प्राजक्ता मुंग राहणार सिन्नर त्यानंतर सदर इस्मासोबत जी महिला पाठवली होती ती कविता राऊत राहणार संगमनेर त्यानंतर त्यांना सहाय्य करणारी छाया धुमाळ राहणार अकोल्ले या सर्वांचं नाव सांगल्यानंतर आम्ही रितसर फिर्याद दाखल केलेली आहे त्यानंतर आम्ही सदर गुन्ह्यातील महिला आणि जे कोणी असतील त्यांचा शोध घेत आहोत आणि पोलिटिशनला चारशे बावीस ऑब्लिक पंचवीस कलम तीन बी एन एस प्रमाणे कलम तीनशे आठ कवसात तीन तीनशे अठरा कवसात तीन त्यानंतर तीनशे एक्कावन तीनशे बावन प्रमाणे तसंच आरोपीचा सामुदायिक इरादा म्हणून तीन ऑब्लिक तीन कवसात पाच याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे तर ह्या महिलांनी म्हणजे यांचं काम असं आहे की एखादी महिला एखादा पुरेसोबत पाठवायची ती तिथ गेल्यानंतर इतर जे लोक असतील त्याच्यासोबत असणारे ते म मध्ये असताना त्यांचे त्याच्यासोबत जे इतर गँग आहे ते न, दारू करतात आणि डायरेक्ट आतमध्ये जातात त्या माणसाला मारहाण करतात मारहाण केल्यानंतर त्याचे व्हिडिओ शूटिंग करतात आणि समाजातून जी बदनामी करू हा आमुकामुक इसम हा पुरुष इसम नातेवाईक आहे नवरा ना आहे किंवा भाऊ आहे असं बजावतात आणि तुला जर हे प्रकरण मिटवायचं असेल तर इतकी म्हणजे पैशाची मागणी करतात की पैशाची मागणी एक लाख दोन लाख तीन लाख पाच लाख पर्यंत सुद्धा झालेले आहेत तर हे असे प्रकार सर्रास घडत आहेत आता हा जो इसम आहे ज्यांनी संगमनेरचा यांनी इथं म्हणजे खूप मोठ्या मुस्लिंनी हिंमत जोटी पोलिसांपर्यंत आला त्यांनी रिसर्च फिर्याद दिली आम्ही सुद्धा त्याला सहकार्य केलं तर हे जे प्रकार आहेत या प्रकारामध्ये बरेच पुरुष म्हणजे बळी पडलेले आहेत आणि बऱ्याच लोकांनी म्हणजे असे पैसे दिलेले पण आहेत परंतु ह्या गोष्टी पोलिसांपर्यंत आलेल्या आहेत आजपर्यंत आलेल्या नाहीत तर ह्या गुन्ह्याच्या माध्यमातून एक जण पुढे आला आणि या महिलांचं जे रॅकेट चाललेलं होतं याला प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही दुसरा त्यांचा शोध घेतला आहे आणि पुढे कारवाई करत आहोत परंतु सर्वसामान्य जनतेला माझं हे सांग नाही असं जर कोणी अशा घटनेला किंवा अशा या अशा महिलांना जर बळी पडलेला असतील तर त्यांनी खुल्या मनाने पोलिसांना यावं आणि त्यांची रिसर्च तक्रार नोंदवावी प्रकार किती जुना असो तो तो देनी आमी आमी कर सा सा तर सुद्धा त्यांनी बिंदास पोलिसांना यावं आणि पोलिस टेशनात तक्रार नोंदवावी त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट आम्ही आमची त्याच्यावर कारवाई करू आणि शेवटचं सांगणं असं आहे की जे काही लोक पोलिस स्टेशनला येतील अशा प्रकारे तक्रारी घेऊन त्यांचं नाव सगळ्या ठिकाणी गुप्त ठेवण्यात येईल याची म्हणजे आम्ही ग्वाई देतो त्याचं नाव कुठल्याही परिस्थिती बाहेर येणार नाही परंतु ह्या ज्या महिला आहेत या ज्या अशा प्रकारच्या काम करत असतात तर यांना चाप बदला पाहिजे ही गुन्हेगारी कमी व्हायला पाहिजे ही गुन्हेगारी प्रतिबंध व्हायला पाहिजे यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे आणि मी सर्व जनतेला परत एकदा आवाहन करतो की ज्यांच्या सोबत प्रकार घडलेला असेल तर त्यांनी स्टेशन यावं आणि आपला गुन्हा नोंदवावा त्यांचं नाव पोलीस प्रशासन तर्फे गुप्त ठेवण्यात येईल साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन ट्रॅक क्युमा ओकले वेलॉसिटी सेके तरेरा आयडीसी हिलफिगर यश बॉश अँड लॉम जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेंड्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी कंपनीचे सॉफ्टवेअर कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन द्वारे डोळ्यांचे इंट्राओक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळ्याची जाणी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आधी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अक्वार शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी वीरला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव